जय महाकाल मित्रांनो, मी आलेलो आहे मालेगावला H S R P number plate बसवण्यासाठी. तर आज आपली अपॉइंटमेंट होती, तर चला मग बसूया. पण इथं बघितलं तर खूप जास्त गर्दी होती आणि तर आपण गाडी लावलेली आहे नंबरला. तर बघा त्यांनी अशी प्लेट दिली. ब्रॅकेटचे एक्स्ट्रा पैसे लागतात मित्रांनो, ते काही फुकट भेटत नाही. हे बघा माझा मित्र चालू करून दिलं त्यांनी खोलायला, म्हणे टाईम आहे चल म्हणे आपणच खोलून टाकू म्हणे. मग त्याने पुढची नंबर प्लेट खोलली, चालू आहे बसवणं. तर आपल्या या दोन गाडीमागे नंबर आहे. तेव्हा मित्रांनो अशा प्रकारे फिट प्लेट अशी बसवतात. त्याच्यात तर काही जान नाही आहे, पण मग आता चालू आहे, सरकारचा नियम आलेला आहे नवीन, चालू द्या मग काय. तर मित्रांनो आता आपल्या गाडीचा नंबर लागलेला आहे. आता आपण H S R P number fit करतो आहे. तर चला मग बघूया कशी काय प्रोसेस आहे ते. तुम्हाला कसं सांगतो, आता मागची नंबर प्लेट बसवली की लगेच पुढची बसवून घेऊ. तर मित्रांनो H S R P number plate हा बसवणं अनिवार्य आहे. मित्रांनो तुम्हीही तुमच्या मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या आणि त्या फॉर्मसाठी तुम्हाला पाचशे एकतीस रुपये ऑनलाईन चलनही लागतं. तर मित्रांनो आणि नंबर प्लेट बसवायला गेल्यावर तुम्हाला ते काळी पट्टी म्हणजे ब्रॅकेट, ते ब्रॅकेटचे एक्स्ट्रा दीडशे रुपये लागतात. तर मित्रांनो फायनली आपली नंबर प्लेट बसवून झालेली आहे रेडी.